जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा या ठिकाणी आयोजन जिल्हा परिषद विभागाने या ठिकाणी केलेलं होतं. तालुका स्तरावर याच्यापूर्वी स्पर्धा झाल्या आणि याच्यातून ते विद्यार्थी उत्तीर्ण झाले किंवा ज्यांना निवड झाली असे एक एकूण एकशे बेचाळीस उपकरणं जिल्हा स्तरावर आज आलेले आहे. याच्यामधूनच जे उपकरणं सिलेक्ट होतील ते राज्यस्तरावर जातील, जेणेकरून आपल्या मुलांमध्ये जे कलागुणांची सुप्त लाट असते ती बाहेर यावी, यांच्यामध्ये दडलेला वैज्ञानिक बाहेर यावा, शास्त्रज्ञ बाहेर यावा. अशा पद्धतीने ही बावन्न वर्षापासूनची परंपरा आहे की जिल्हा परिषद खातं या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतं. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतं. माननीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे आम्ही दोघांनी ते उद्घाटन केलं.
आपल्या शाळेची देखील आपण आठवण केलं, विद्यार्थ्यांना त्या गोष्टी देखील सांगितलं.
निश्चितपणाने त्यावेळेची शाळेची उपकरणं, त्यावेळेची शाळेची आपल्याला असलेली साधनं आणि आताची साधनं म्हणजे सगळं बदललेलं आहे, जग बदललं आहे. त्यामुळे आपल्या आपले वडीलही बदलले, आता आपल्या शाळाही बदलल्या आहे, आपल्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहे. त्यामुळे त्या शाळेच्या मागच्या काळातली जीवनाची आठवण आली आणि ती काय शाळेच्या कार्यक्रमात मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
होय का आमदार चंद्रकांत
शहरातल्या काही शाळा अशा आहेत त्या ठिकाणी महापालिकेचं कचरा संकलन डेपो आहे. अनेक विद्यार्थ्यांचं आरोग्य कुठेतरी धोक्यात असल्याचं समजतंय.
हे बघा, मी तुम्हाला भाषणामध्येच आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न केला की ह्या शाळेकडे बघितलं किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघितलं तर निश्चितपणाने आम्हाला थोडा मनाला वाईट वाटते आणि ती वस्तुस्थिती आम्ही भाषणात मान्य केली, पण तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. जसं शाळेंना मागच्या काळामध्ये आम्ही वॉल कंपाऊंड दिलं, शाळेमध्ये डिजिटल शाळा करण्याचा प्रयत्न केला, आता अण्णांनी आमदार फंडातून कॉम्प्युटर दिल्याचा उल्लेख शिक्षणाधिकाऱ्यांनी केला. लोकप्रतिनिधी शासनाने आम्ही हाच प्रयोग करतोय की जिल्हा परिषदच्या शाळा असू दे, महापालिकेच्या शाळा असू दे, ज्या सरकारच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आपण जर चांगलं करायचं असेल आणि प्रायव्हेट शाळांच्या बरोबर जायचं असेल तर आपल्याला त्यांच्यासारख्या सुविधा द्याव्या लागतील. तो प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. महापालिकेची माहिती दिली आहे. आता इथून बस्तावर, गाडीमध्ये बस्तावर कोणत्या शाळा आहे जर त्याचं नाव दिलं तर मी ढेऱ्यांना ढेरतो.
भाऊ, गिरणा नदी जी आहे, गिरणा नदीची त्या गिरणा नदीमध्ये जळगाव जळगाव शहरातलं संपूर्ण सांडपाणी कुठलीही प्रक्रिया न करता सोडलं जात आहे आणि गिरणा नदी जी आहे ना तिचा नाला झालेला आहे भाऊ.
ओके,
आता एकीकडे आपण नदी बचाव प्रकल्प राबवतोय
नाही, कालच्या दिवशीच मी हा विषय मांडला, कारण की बा बांबुरीच्या वरती जो एक फॅक्टरी आहे त्याचं पाणी येत होतं आणि कालच त्यांची टीम पळवलेली आहे. पण आपण जे म्हणताय तर पाटाचं पाणी सुटल्यामुळे दोघं साईड आता नदी फुल वाहते आहे. ज्यावेळेस ही नदीचं पात्र कमी होईल त्यावेळेस ते चरा मारून वेगळं करण्याचं काम आपण करू.
हो, पण महापालिका कुठली प्रक्रिया न करता थेट ते नाल्यांचं पाणी नदींमध्ये सोडतं आणि नदी.
तर सूचना दिल्या कालच त्यांना की हे हे कसं काय दिलं आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे पण आपण तक्रार केलेली आहे.
तलावाची पण.
की विद्यार्थ्यांच्या विज्ञान कौशल्यांना वाव मिळावा म्हणून एक जिल्हा स्तरावर एक प्रकल्प या ठिकाणी झाला पाहिजे.
एकदम सुंदर सूचना त्यांची आहे. येणाऱ्या डी पी टी सीमध्ये आम्ही हा विषय मांडू आणि निश्चितपणाने ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी एक लायब्ररी केली की जी आज लायब्ररी जळगाव जिल्ह्यामध्ये सुंदर आहे, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक या ठिकाणी करू शकतो का आणि शंभर टक्के डी पी टी सीमधून करू शकू. मला तरी वाटतं की त्याचं आणि आम्ही या ठिकाणी सगळे आमदार महोदय आणि जिल्ह्यातले खासदार डी पी टी सीमध्ये हा विषय मांडून ते काम करण्याचा प्रयत्न करू.
आज दिवसभरामध्ये पालकमंत्र्यांची घोषणा होणार आहे. तुम्ही सांगितलं की ही माझ्यासाठी लकी ठरलेली आहे. तुमच्याच नावाची चर्चा आहे बुवा, आज तुमच्या नावावर शिक्कामोर्तब होणार.
नाही, आता कसं आहे, शेवटी तीन जणांचं सरकार आहे आणि वरती जो निर्णय होईल ते सगळेजण मानणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आता शेवटी प्रारब्धात आहे, शिंदे बाबा जे करतील ते होईल. चला,
भाऊ
सैफ अली खानवर हल्ला
भाऊ भाऊ सगळ्यात
सैफ अली साठ तास उलटले तरी अजून हल्लेखोर सापडलेला नाही.
झालेला आहे. सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे.
निषेध आम्ही त्याचा निषेध करतो. शेवटी कसं आहे की अशा पद्धतीने चोराने हल्ला करणं, शेवटी शेवटी तिथे सिक्युरिटी असेल, सिक्युरिटीने काय लक्ष दिलं या हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कारण की ते काय सर्वसाधारण माणूस नाही आहे, एक चांगला ॲक्टर आहे आणि त्याच्या घरात असा हल्ला होतो आणि या ठिकाणी सापडत नाही, तर गृह खातं हे लवकरात लवकर त्या कैद्यांना पकडेल अशी खात्री आहे.
भाऊ आज
शाहरुख खानच्या घराची रेकी पण झालेली आहे, पण गृह खातं कुठेतरी कमी पडतंय असा विरोधकांकडून आरोप होतोय.
कसं मला त्याच्यातलं पूर्ण माहीत नाही, कारण की गृह खात्याची माहिती ही आदरणीय गृहमंत्र्यांनाच असते आणि ती गोपनीय असते, त्यामुळे जास्त वाच्यता करणं उचित होत नाही. पण आपली सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
भाऊ आदित्य ठाकरे म्हणतात की पालकमंत्र्यांचे जे नियुक्त आहेत त्या रखडण्याचं कारण म्हणजे तिघही पक्षामध्ये तू तू मैं मैं सुरू आहे.
नाही, त्यांनी भास्कर जाधवांना आवरावा ना, वीसमध्येच त्यांची तुतुमुमे, आमची तुतुमुमे आम्ही पाहून घ्या, आम्ही दोनशे सदोतीस आहे, आधे उधर जाओ आधे इधर जाओ, आमच्याकडे काही राहिलं नाही आता. आता वीसमध्ये वीस सांभाळा, दहा कधी येतील आमच्याकडे, झोपेत राहाल तुम्ही, समजले?
भाऊ, अमरावतीमध्ये एका महिलेवर काळं फासण्यात आलंय, झाडू तोड्याचा
भाऊ सगळ्यात मत.
आता जाऊ दे ना.
संशय.